sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या माध्यमातून पहिल्या पाच वर्षात शहराच्या विकास कामांसाठी तसेच लोकप्रियतेसाठी विविध विकास कामे राबवली. यामध्ये फिल्म फेस्टिवल असो, वॅक्स म्युझियम असो, कंटेनर थिएटर, देवगड पवनचक्की गार्डन या माध्यमातून देवगड जामसंडे शहराची एक वेगळी ओळख निर्माण होऊन शहराला लोकप्रियता मिळाली असून शहराचे आकर्षण देखील वाढले असल्याचा विश्वास आमदार Nitesh Rane यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार राणे नेमके काय म्हणाले ते पाहूया.
माझ्या सर्व देवगड जामसंडेच्या बंधू भगिनींना आणि तरुण मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. गेली दहा वर्ष आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून नाही, पण आपल्या घरातला मुलगा, भाऊ आणि मित्र म्हणून तुम्ही मला सांभाळलं, मला आशीर्वाद दिलात आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली. पहिल्यांदा जेव्हा आपण देवगड जामसंडे नगर नगरपंचायत लढवली तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात आणि मी पहिली पाच वर्ष या देवगड जामसंडे शहराला एक लोकप्रिय शहर बनवण्यासाठी पर्यटनाच्या आधारे व्यापार वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी असंख्य महत्त्वाचे कार्यक्रम घेतले, प्रकल्प पण राबवले. मग आपली फिल्म फेस्टिवल असेल, मग आपला कंटेनरमध्ये सिनेमा असेल, वॅक्स म्युझियम असेल किंवा पवनचक्कीच्या इथे गार्डन असेल, हे सगळ्या प्रकल्पांमुळे आपल्या देवगड जामसंडे शहराला एक वेगळं नाव मिळालं आणि लोकप्रियता वाढली आणि आकर्षण वाढलं. आज दहा वर्षानंतर जेव्हा मी परत तिसऱ्यांदा आपला आशीर्वाद मागण्यासाठी येतोय, मी ह्या निमित्ताने माझ्या शहरवासियांना मला शब्द द्यायचा आहे की आपल्याला शहरामध्ये असलेला पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे, याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे. मी काय नुसतं मतं मागण्यासाठी तुम्हाला खोटी आश्वासन देणारापैकी नाही आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. मी तुमच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणाऱ्यापैकी आहे आणि हा पाण्याचा प्रश्न राजकीय इच्छाशक्तीच्यामुळे निश्चित पद्धतीने सुटू शकतो, हाही विश्वास मी तुम्हाला देतो. फक्त तुम्ही मला आत्तापर्यंत जसं माझ्यावर विश्वास ठेवलात तसं परत एकदा मला तिसऱ्यांदा संधी द्या. देवगड जामसंडेमध्ये कोण सत्ताधारी आहे, कोण विरोधक आहेत हा वेगळा प्रश्न आहे, त्या राजकारणामध्ये मला जायचंच नाही. मला एकच माहिती आहे की मला माझ्या देवगड जामसंडे शहरवासियांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मला सगळी काय माझी ताकद पणाला लावायची आणि मग ती लावणारच. येणाऱ्या तेवीस तारखेच्या नंतर जेव्हा आचारसंहिता उठेल, नवीन आपलं महायुतीचं सरकार बनेल, तेव्हा त्या सरकारच्या माध्यमातून आपल्या देवगड जामसांडेचा पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी कसा सुटेल यावर मी माझं पूर्ण शंभर टक्के लक्ष घालेन. आणि भविष्यामध्ये Nitesh Rane असो किंवा अन्य कोणी लोकप्रतिनिधी आला तरी या देवगड जामसांडेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपल्याला कधी चिंता करायला लागणार नाही असा शब्द मी माझ्या देवगड जामसांडे शहरवासियांना देतो. माझ्यावर फक्त परत एकदा विश्वास ठेवा आणि तुमची तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.